wai येथील saraf बाजारपेठेत पिस्तूल आणि कोयत्याचा धाक दाखवत केली चोरी. wai येथील लक्ष्मीनारायण या saraf बाजारपेठेत झाली होती चोरी. चोरट्यांनी बंगाली कारागिरांकडून 26 लाखाचे लुटले सोने. सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. wai शहरातील बाजारपेठेत कारागिरांना कोयता आणि पिस्तुलाचा धाक दाखवत तब्बल 26 लाखांचे सोने लुटल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात दोन बुरखाधारी चोरट्यांनी सोने बनविणाऱ्या दुकानामध्ये प्रवेश करत या ठिकाणचे सुमारे 38 तोळे सोने लांबवले आहे. या घटनेचा गुन्हा wai पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. wai येथील लक्ष्मीनारायण या saraf बाजारपेठेत संजय मयंती आणि मृत्युंजय मयंती या दोन बंगाली कारागीर भावांची दुकाने आहेत. रात्री उशिरापर्यंत इतर सहकाऱ्यांबरोबर ते सोन्याचे दागिने घडवण्याचे काम करत असताना दोन बुरखाधारी चोरट्यांनी दुकानात प्रवेश करत कोयता आणि पिस्तुलाचा धाक दाखवून मारहाण करत दुकानात दागिने घडवण्यासाठी आलेले 25,95,600 रुपये सुमारे 38 तोळे वजनाचे सोने चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही घटना सर्व दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये कैद झाली असून या प्रकरणाचा सखोल तपास पोलीस करत आहेत. आरोपींच्या शोधासाठी वेगवेगळ्या ठिकाणी दोन पथके देखील पोलिसांनी रवाना केली आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.